नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत असेलच की चतुर्थीला गणपतीची षोडशोपचाराने पूजा करण्यात येते. गणपतीच्या या पूजेमध्ये 21 प्रकारच्या पत्रींचा समावेश करण्यात येतो. यातील दुर्वा, शमी आणि मंदार हा गणेशाला सदैव प्रिय, त्यामुळे पूजेमध्ये त्यांचे स्थान कायम असतं. गणपतीला शमी वाहण्याची तर परंपरा आहेच. गाणपत्य संप्रदायात तर काही व्रतांमध्ये शमीची 121 पाने वाहण्याला विशेष महत्व आहे. दुर्वा का वाहतो ह्याची कहाणी आपण ऐकली. गणपतीला शमी आणि मंदार का प्रिय आहेत याबद्दल अनेक कथा आहेत. आज आपण गणेश पुराणातील शमी मंदार यांची कथा ऐकूया. और्व ऋषीला शमिका नावाची मुलगी होती. धौम्य ऋषींचा पुत्र मंदार ह्याच्याशी तिचा विवाह झाला. त्यांच्या आश्रमात एकदा भृशुंडी ऋषी आले असता त्यांचे भव्य पोट आणि स्थूलपणा बघून ते दोघे हसले. तेव्हा भृशुंडींनी त्यांना वृक्षरूपात जन्म घ्याल असा शाप दिला. त्याप्रमाणे ते दोघे शमी आणि मंदार वृक्षरूपात जन्माला आले. मंदार यांचे गुरु शौनक आणि शमीचे वडील और्व यांनी ज्ञानदृष्टीने त्या दोघांची ही दशा पाहिली. त्यांनी गणपतीला प्रसन्न करण्यासाठी तप आरंभले. श्री गणेश प्रसन्न झाले. त्यांनी गणपतीला अशी विनंती केली की मंदार आणि शमी यांना पूर्वदेह प्राप्त व्हावा. पण गणपतीने सांगितले की भृशुंडीचा शाप खोटा ठरणार नाही, पण मी त्यांना असा आशीर्वाद देतो की आजपासून मंदार वृक्षाच्या मुळाशी माझा वास असेल आणि शमीपत्र मला प्रिय असतील. म्हणून मंदार वृक्षाच्या पायाशी गणपतीची मूर्ती स्थापन करतात आणि शमीपत्रे वाहतात. हा मंदार गणेश भक्तांना लवकर प्रसन्न होतो अशी श्रद्धा आहे. वारी गणेशाच्या पुढच्या भागात नवीन कहाणीसह परत भेटूच. तोपर्यंत Ganpati bappa morya.